नमस्कार मित्रांनो, कुठचंही चांगलं काम आपण हातात घेतलं ना की सद्गुरू आपल्याला नुसती प्रेरणा देत नाहीत, तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्या मागे सर्वतोपरी उभे राहतात. आणि हाच अनुभव मला आज येतोय. मी आज आलो आहे आपल्या सदगुरू सहवास या रत्नागिरीतल्या प्रोजेक्टवरती आणि तिथलं काम पाहायला, खास करून सद्गुरू वाटिकेचं आणि तिथे साकारत असलेल्या ह्या सद्गुरूंच्या प्रतिमेचं. कारण हुरहुर लागून राहिली होती सद्गुरूंची प्रतिमा जी आपण व्हिज्युअलाइज केली तशी दिसेल का? आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय, जे मी व्हिज्युअलाइज केलं होतं त्याच्याही पेक्षा भव्य आणि सुंदर अशी प्रतिमा इथे आकार घेते. आणि फक्त मलाच नाही, मला खात्री आहे इथे राहणाऱ्या प्रत्येकाला सद्गुरू ह्या प्रतिमेच्या माध्यमातून कायम आशीर्वाद देतच राहतील. गजरे सिग्नेचर प्रॉपर्टीज हे त्यांच्या कामाच्या क्वालिटीबद्दल ओळखली जाते. तर तुम्हाला काही गोष्टी सांगतो आणि किती थॉटफुल आपण हा बंगला डिझाईन केलेला आहे त्याच्याबद्दलही थोडंसं सांगणार आहे. आपण सुरुवात इथपासनं करूया. प्रत्येक बंगल्याला इथं भरपूर मोकळी जागा आहे, जिथे आपली गाडी येऊन पार्क होते. तिथे बऱ्याच वेळेला कंजेशन असतं, तर तिथे आपण अशा पद्धतीने डिझाईन केलं आहे तुमची गाडी व्यवस्थित पार्क होऊ शकेल आणि शिवाय एक बऱ्यापैकी छान असा प्रायव्हेट एरिया तुम्हाला मिळू शकेल. आणि एलिव्हेटेड बंगलो आहे, जर तुम्ही बघाल रस्त्यांपासून हा बऱ्यापैकी आपण उंच घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं जे डिटेलिंग आहे, छोट्या छोट्या गोष्टींची सुरुवात अशी होते. हे जे प्लिन बीम म्हणतात त्याला, हा अशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे की कुठचंही जनावर असेल, कोकणामध्ये भीती सगळ्यांना कसली वाटत असते तर साप विंचवाची भीती वाटते, तर जिथे जिथे अशा पद्धतीचं डिटेलिंग असतं तिथे साप तिथे एंटर करू शकत नाही घराच्या आतमध्ये. कारण त्याला इथे अशा पद्धतीचा जिथे कॅन्टिलिव्हर आलंय तिथे त्याला वावर करता येत नाही. सो इथपासनं काळजी घ्यायला लागते. आपण गावाला घर घेतो तर जसं मुंबईमध्ये सगळ्या विंडो छोट्या छोट्या किंवा एकाच बाजूला असतात, तर प्रत्येक घराला प्रत्येक रूमला क्रॉस व्हेंटिलेशन कसं राहील याची पण आपण काळजी घेतलेली आहे. लिव्हिंग रूमला बऱ्यापैकी मोठ्या दोन विंडो आहेत. जिथे डायनिंग एरिया आहे त्याला थोडीशी प्रायव्हसी मिळेल अशा पद्धतीचा ऑफसेट एक क्रिएट केलेला आहे. याचा जो डोर आहे हा दुसऱ्या बाजूला पण करता येतो. आणि आपल्या घरामध्ये कॉमन गोष्टी अम्युनिटीच्या कायम लागत असतात. वॉशिंग मशीन असेल, बेसिन असेल, साफसफाईचं सामान असेल, तर हे ठेवण्यासाठी आणि त्याचं युटिलिटीच्या दृष्टीने हा एक युटिलिटी एरिया केलेला आहे. त्याचंच कनेक्शन आपण बाहेर दिलेलं आहे की जेणेकरून समजा उद्या कपडे धुतलेत आणि वाळत घालायचे तरी बाहेरच्या बाहेर तुम्हाला जाता येईल. एखादं बाहेर वॉशिंग प्लेस करायचं असेल तरी करता येईल, की जेणेकरून तुम्हाला घरामध्ये मोठी भांडी कधी कार्यक्रम वगैरे असेल तिथे तुम्हाला वापरता येईल. आणि हा जो आहे हा कॉमन टॉयलेट आहे.
जो व्हिजिबल नाही आहे तुमच्या लिव्हिंग रूममधनं, ज्याचा एंट्रन्स व्हिजिबल नाही आहे, की जेणेकरून प्रायव्हसी मेंटेन होईल. किचन, प्रत्येक किचन एल टाईप आहे. बेस्ट क्वालिटीच्या टाईल्स आपण प्रोव्हाइड करतोय की जेणेकरून क्लायंट्सना त्यांच्या आवडीच्या अशा वेगळ्या टाईल्स उगाचच या काढून दुसऱ्या लावायला लागू नये आणि त्याचा खर्च होऊ नये, आणि आपण बेस्ट पॉसिबल शॉप्समधनं प्रोक्युअर करत असतो. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, जसे ह्या टाईल्स आहेत या तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये खूप सुंदर दिसत असतील आणि पण ह्या आपण रिजेक्ट केलेल्या टाईल्स आहेत, कारण ह्याची जॉयनरी जी आहे ही प्रॉपर येत नाही आहे. सो आम्ही पूर्ण आलेला लॉट हा रिजेक्ट केलेला आहे आणि हे कस्टमरला न कळता किंवा कस्टमरला ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण आमचा जो काही अनुभव आहे इतक्या वर्षाचा, म्हणून आम्ही ही खूप काळजी घेत असतो. स्टेअरकेस आहे ती पूर्णपणे अशा पद्धतीने डिझाईन केली की चढताना त्रास होऊ नये आणि प्रत्येक ठिकाणी लँडिंग घेतल्यामुळे लोकांना चढताना असा त्रास होत नाही, खूप उंच चढ. आणि ही जी जागा आहे जनरली लॉफ्ट हे इझिली ॲक्सेसेबल नसतात, तर असा लॉफ्ट क्रिएट केलेला आहे वॉशरूमवरती की जो अगदी साध्या माणसाला, एखाद्या घरातल्या स्त्रीला सुद्धा इझिली आतलं सामान काढता येऊ शकेल. मोठं लँडिंग आहे. तुम्हाला तुमच्या ज्या फर्स्ट फ्लोअरवरती आल्यानंतर की जिथे तुमच्या पुढची दुसरी बेडरूम जी मास्टर बेडरूम आहे ज्याला अटॅच टॉयलेट मिळतं आपल्याला. आता ही रूम तुम्ही बघू शकता की ह्या रूमला इतकं मोकळेपण ठेवलेलं आहे की ह्या इथे एक विंडो आहे जी डिरेक्टली जाते तुमच्या प्रायव्हेट टेरेसला. हा तुमचा जो प्रायव्हेट टेरेस आहे, ह्या प्रायव्हेट टेरेसला येते. तिकडे तुम्ही सकाळी बसून छानपैकी चहा कॉफीचा आस्वाद घेता घेता, निसर्गाचा आस्वाद घेता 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 छान तुमची चहा कॉफी एन्जॉय करू शकता. बेस्ट क्वालिटीच्या 4x2च्या वेट्रिफाईड टाईल्स आपण दिलेल्या आहेत तिकडे, जेणेकरून कस्टमरला कोणतीही गोष्ट त्याच्या आवडीसाठी म्हणून परत करायला लागू नये. टाईल्स सुद्धा तुम्ही बघाल की ह्याला शुगर फिनिश टाईल म्हणतात. ही जी टाईल आहे ही शुगर फिनिश टाईल आहे. अमेझिंग. ह्याचं जेव्हा लाइटिंग होतं त्याला एक सुंदर असा त्याचा एक अँबियन्स तयार होतो. प्रत्येक ह्याला डिझायनर टायलिंग आपण केलेलं आहे. कुठच्याही पद्धतीने कॉस्ट कटिंग करण्याचा विचारही केलेला नाही, जे बेस्ट आहे तेच आजपर्यंत केलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे जे तुम्ही बघाल की इथे बेड आल्यानंतर क्रॉस व्हेंटिलेशनसाठी तुम्ही कुठची एखादी विंडो ओपन करा किंवा कुठची जसा वारा असेल त्या दिशेने तुम्ही विंडो ओपन करू शकता. खूप चांगली अशी बेडरूमची साईज पण एकदम आवडवी आहे. आणि ह्या बेडरूमला शिवाय एक बाल्कनी देखील. ओके, सो ह्या बेडरूमची जी मजा आहे ती तुम्हाला, कारण जेव्हा आपण मुंबई पुण्यातून कुठच्याही धकाधकीच्या आयुष्यातून कोकणात म्हणून स्वतःचा बंगला किंवा घर घेतलंय तेव्हा आपल्याला असे निवांत क्षण घालवण्यासाठी ह्या जागा फार महत्वाच्या आहेत की जिथे आपण खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकतो. ह्या बेडरूममधनं तुम्ही बाहेर आलात, आता खालच्या बेडरूममधनं किंवा ही बेडरूम तुमची जर लॉक असेल किंवा खालच्या बेडरूममधनं कोणाला ॲक्सेस करायचा असेल टेरेस, तर तो हा टेरेस एक पॉकेट टेरेस इथे दिलेला आहे, तो ॲक्सेस करू शकता.
आता हे जो पॉकेट टेरेस आहे, ह्याला तुम्ही वाळवण्यासाठी म्हणा किंवा तुमच्या रेग्युलर वापरासाठी इथे ह्या टेरेसचा उपयोग करू शकता. कालांतराने तुम्हाला वाटलं की आपल्याला आपलं घर कमी पडतंय आणि आपण नेहमी रेग्युलर येणं जाणं होत आहे, तर ह्याच टेरेसच्या जागी तुम्ही स्वतःची बेडरूमही बांधू शकता. आणि ही जी जागा दिसते तुम्हाला, ह्या जागी तुमचं त्या बेडरूमचं हे टॉयलेट तुम्ही कन्स्ट्रक्ट करू शकता. तर जेणेकरून तुमचं हे तुमच्या आवडीनुसार, तुमच्या सवडीनुसार आणि तुमच्या परवडेल अशा पद्धतीने कधीही वाढवत जाता येईल अशा प्रकारचं हे घर आहे, जिथे तुमचे आज घेतलं तर तुम्हाला तुमचे मॉडरेट अशा कॉस्टमध्ये ते घेता येईल आणि कालांतराने तुमची गरज वाढत असेल तर तुमच्या गरजेप्रमाणे वाढणारं असं हे घर आहे. जे आपल्या मुंबई पुण्यात आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण जे गोष्टी एन्जॉय करू शकत नाही आपल्या म्हणून, त्या तुम्हाला इथे करायला मिळणार आहेत. त्यामुळे ह्याचा नक्की तुम्ही विचार करा आणि खास करून ह्या आमच्या साईटला भेट द्या. एक तर स्टेशनपासून हार्डली 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. रत्नागिरीत सगळ्या ट्रेन्स थांबतात हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या. जर तुम्ही मुंबई, ठाण्यात, पनवेलमध्ये राहत असाल तर सकाळी निघून इथे येऊन आपली कामं करून संध्याकाळी परतही जाऊ शकता. तुम्हाला जर वेळ नसेल आणि तुमच्या पत्नीला किंवा आई वडिलांना एकट्याला जरी यायचं झालं तरी तो साईटवरती सहज पोहोचू शकतो. रेल्वे स्टेशनवरून कोणतीही रिक्षा इथे इझिली अवेलेबल आहे, कारण हे पानवल जे गाव आहे ते जिथे गाव सुरू होतं तिथेच आपली ही स्कीम आहे. भरपूर मुबलक पाणी आहे. तर नक्की विचार करा आणि आता वेळ घालवू नका. सॅम्पल बंगलो जवळजवळ 80% रेडी झाला आहे. महिन्याभरात तो 100% रेडी होईल आणि त्यानंतर कदाचित याचे जे काही किमती आहेत त्या कदाचित तुम्हाला जास्त आहेत अशा वाटतील, कारण किमती तोपर्यंत वाढलेल्या असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या काही पोस्ट येत असतील, व्हिडिओज येत असतील, त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा. त्यामुळे आमचाही जो काही उत्साह आहे तो वाढेल आणि तुम्हाला अजूनही अजून ज्यांना ज्यांना कोकणात घर घ्यायचं आहे त्यांना अजूनही छान छान अशी प्रपोजल देण्याचं आम्हाला देखील एक उत्साह मिळेल आणि आमचे इतर प्रोजेक्ट्सची सुद्धा तुम्हाला तिथे माहिती घेता येईल. तर नक्की करा आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा आणि कोकणवंत व्हा.